जय महाराष्ट्र. काल शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी माय मराठीबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे. मराठी मेली तरी चालेल पण हिंदी जगली पाहिजे असं त्यांचं मत आहे. या मताचा मी जाहीर निषेध करतो, कारण आपण पाहतो आहोत की राज्यात वारंवार मराठीला कमी लेखण्याचा प्रयत्न सातत्यानं सत्तेतल्या लोकांकडून केला जात आहे आणि हे मराठी भाषिकांसाठी चांगली गोष्ट नाही. त्यांचा स्वाभिमान दुखावला जातोय आणि मी देखील या ठिकाणी या अशा वक्तव्य करणाऱ्या सर्व लोकांचा जाहीर निषेध करतो. मराठी जगली पाहिजे, मराठी हीच आपली मातृभाषा आहे, हे ठाम मत या ठिकाणी मी व्यक्त करतो आहे. धन्यवाद.